जळगाव जामोद शहरालगतच्या वाडी खुर्द परिसरातील कृष्णानगरमध्ये धाडसी चोरी झाल्याची घटना 6 मार्चच्या पहाटे उघडीस आल्याने एकच खळबळ निर्माण झाली आहे. कृष्णानगरातील मनोज वासुदेव वानखडे यांच्या राहत्या घरामध्ये तुळजाई मेडिकल एजन्सीज नावाचं दुकान आहे. 5 मार्च रोजी त्यांच्या घरातील सर्व मंडळी धानोरा महासिद्ध या मूळ गावी गेले होते. नेमकी ही संधी साधून चोरट्यांनी त्यांच्या घरातील जवळपास 1,80,000 रुपये किमतीच्या सोन्याचे दागिने चोरून नेले. या प्रकरणी मनोज वानखडे यांनी जळगाव जामोद पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली असून या चोरट्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांच्या श्वान पथकाला पाचारण करण्यात आले होते. दरम्यान जळगाव जामोद शहरात वाढलेल्या चोऱ्यांचे प्रमाण हे शहर पोलिसांसाठी मोठी डोकेदुखी ठरत असून पोलीस प्रशासनाच्या नियोजन शून्य कारभारामुळे स्थानिक नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अशा अनेक घटना वारंवार तालुका परिसरात घडत असल्याने चोरट्यांना कायद्याचा कुठलाच धाक राहिला नसल्याचं यावरून दिसून येते. दरम्यान कृष्णानगरातील या चोरीच्या घटनेचा पुढील तपास ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नारायण सरकटे हे करीत आहेत. MCN news Marathi करिता संपादक राजीव वाढे, जळगाव.